शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे.
चल गोय नुसतं भरुकी खाली. तू जेवला होता काय?
त्यामध्ये सात हजार एकशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे.
कसं होत जेवण? काहीच माहित नसतं तिथं, मला सगळंच माहित.
आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे पंचेचाळीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे.
दाखवू ना.
आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे.
पंढरपूर हिंडायचं बरं आपल्याला दिवसभर रात्रभर.
आपल्याकडे चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे.
पांढरा लई
शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार एकशे नव्वद रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे.
आमच्या दादा असं करूनच पाडते.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
बोलायचं भाडवे.
धन्यवाद.